नमस्कार, Sakhi sunayana चॅनलवर सध्या सुरू आहेत माहूर सिरीज. या माहूर सिरीजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत राष्ट्रकूट काळातील पांडव लेणी. इथे पोहोचण्यासाठी नांदेड रेल्वे स्थानकावरून एकशे तेवीस किलोमीटर इतकं अंतर एस टी महामंडळाच्या बसेस अथवा प्रायव्हेट वाहनाने आपण पार करू शकतो, अथवा जवळील रेल्वे स्थानक किनवट हे अठ्ठेचाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर असताना इथून बसेस अथवा शेअरिंग ऑटो, टॅक्सी, वाहन असं सर्व उपलब्ध आहेत. त्याने आपण माहूरला पोहोचायचं किंवा मग माहूर दर्शनासाठी आपण एक दिवसाची ऑटो बुक करतो ना, तेव्हा त्या स्थानांच्या लिस्टमध्ये पांडव लेणी देखील दाखवले जातातच. त्याकरिता मी दिगंबर दादांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या या माहूरच्या तीर्थक्षेत्रावरती आई रेणुका माता जगदंबा स्वरूपामध्ये विराजमान आहेत आणि अशा या पावन पवित्र पौराणिक ऐतिहासिक महत्त्व असलेल्या राष्ट्रकूट काळात निर्मिती झालेल्या प्राचीन पांडव लेणी हा ऐतिहासिक ठेवा पाहण्यासाठी आज आपण जात आहोत. इथे जाण्यासाठी दुसरा मार्ग होता, परंतु आम्हाला इथून शॉर्टकट मिळाला. आम्ही शॉर्टकटने चाललो आहोत. थोडासा रिस्की आहेच, कारण कुठे जर रस्ता नीट नसेल, घसरडं असेल तर मात्र पंचायत होऊ शकते. हे बघा, हा एवढा पुढून असा गोल करून येणारा रस्ता होता, पण थोडक्यात शॉर्टकट काढायचा आम्हाला होता, त्यामुळे इथून चाललोय. इथे इतके सुंदर फुलं दिसत आहेत. ही सर्व गवती रानटी फुलं आहेत. किती छान कलर आहे ना. इथे साप देखील आहेत, त्यामुळे थोडं जपून जावा. आमच्यासोबत हे दिगंबर भाई आहेत, त्यामुळे आम्ही इथून जाण्याचा हा अट्टहास केलाय. अथवा माहिती नसेल तर आपण अशा अनोळख्या रस्त्यावरून जाणार नाही. जो दिलेला रस्ता आहे तिथूनच खरं तर जावं. एक मिनी ट्रेक आम्हाला हा थोडक्यात घडतोय, त्यामुळे खूप आनंदात होतो आम्ही. हा व्हिडिओ करताना मी कुठेही एडिट करायचं नाही असं ठरवलंय, त्यामुळेच मी सलग अखंड हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते. काही ठिकाणी जर कॅमेरा हलला असेल तर तिथेच मी फक्त कट केलेला आहे. मागील भागांमध्ये आपण माहूर गडावरती मस्त फिरून आलेलो आहोत आणि आता हे पांडवलेणी आपण पाहतोय. तर बघा, बघता बघता आपण पांडवलेणीच्या परिसरामध्ये उतरलोय आणि इतकं वेगळं वाटतं ना इथलं हे विश्व, एकदम प्राचीन वाईब्स येत आहेत.
मी आहे हा युवराज आणि हे आहेत दिगंबर भाई. आम्ही तिघे देखील आज एक्सप्लोअर करतोय पांडव लेणी. इतकं दुर्लक्ष का आहे ते जाणवत नाही, कारण का इथे सगळीकडे ओल आहे, चिखल आहे आणि वटवाघळांची विष्ठा इथे पडलेली आहे. आपण इथे पाहतोय ही गणपतीची प्रतिमा असावी. इथे माहितीचे फलक देखील नाहीयेत, त्यामुळे तुम्हाला नीट तितकंसं सांगू शकणार नाही, परंतु मला हा गणपतीचाच शेप वाटतोय, गणपती बाप्पा असे बसले असंच जाणवतंय. मूर्तींबद्दल तेवढं मला नीट सांगता येणार नाही, परंतु मी जितकं जमेल तितके दृश्य व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करते. ते खूप कोरीव काम केलेले ही दगडांवरची प्रतिमा आपण पाहतोय, परंतु हे सर्व मिटत चाललेलं आहे, कारण वर्षानुवर्ष ही इथे आहे आणि ती काळाच्या ओघामध्ये या निसर्गाच्या स्थित्यंतरांनी संपूर्ण हे बदल घडत आहेत. त्याच्यामुळे हे सर्व हे कोरीव काम मिटायला लागलेलं आहे. इथे देखील हे पूर्ण कोरीव शिल्प असणार, परंतु ते सर्व मिटलं गेलेलं आहे. दारांची साईज बघा तुम्ही, किती उंच दारं आहेत. हे माहूरचं ऐतिहासिक वैभव, ही पांडव लेणी ही शहरातील एक किलोमीटर इतक्या अंतरावरती आहेत आणि डोंगरामध्ये हे सुमारे एकशे सत्तर फुटांपर्यंत कोरलेली आहे. इथे अतिशय देखण्या अशा पाच शिल्पकला आहेत आणि क्रमांक एकची ही लेणी पूर्वाभिमुख आहे. आपण वरांडा पाहतोय, उंचच खांब पाहतोय, त्यांवरती ही शिल्प कोरलेली आहेत. कुबेर, गजलक्ष्मी, मुष्टियोद्धे, स्त्री शिल्प आपण पाहतोय, परंतु त्यांची नीट देखभाल न झाल्यामुळेच ही अशी
अस्पष्ट होऊ लागली आहेत.
हे आपण दोन द्वारपाल पाहतोय. खूपच उंच शिल्प आहे हे. आता मी जवळ गेल्यावर तुम्हाला जाणवेल की ते किती उंच दिसत आहेत. या पांडव लेणीमध्ये एकूण पाच लेणी आहेत, म्हणजे आपण पाच दारं अशी पाहतो. त्यातल्या प्रमुख अशा वरांड्यांमधील हे खांब आपण पाहतोय. इथेच आपल्याला सिंह, शिव, पार्वती, गणेश यांची देखील चित्र पाहायला मिळतात, परंतु ती ओळखता येणार नाही आता. बघा इथे सगळी अशी नावं लिहिलेली आहेत, अक्षरशः या शिल्पांवर देखील नावं लिहिली आहेत. म्हणजे या लोकांना समज आहे की नाही, या शिल्पांवर तुम्ही नावं कोरतायत, जणू काय तुम्हीच स्वतः शिल्प कोरलेली आहेत.
इथे असा खळगा दिसतोय, हा जणू काही खलबत्ता कसा असतो त्या पद्धतीने आहे. या खळग्याचा नक्की काय म्हणून उपयोग असावा माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रतिक्रियांद्वारे नक्की कळवा. त्याची देखील माहिती इथे नीट नाहीये, त्यामुळे इथे आपण येतो आणि नुकतंच बघून जातोय असं होतं. इथे माहिती फलक हवे होते, लाईट्स हव्या होत्या, कारण लाईटही नाहीयेत. इथले गावकरी या पांडव लेणींनाच जैन लेणी असं देखील म्हणतायत, Jain tirthkar लेणी. परंतु इथे शंकर पार्वती यांच्या देखील प्रतिमा आहेत, त्यामुळे अभ्यासक हे सर्व नीट ओळखू शकतील, कारण याबद्दलची तितकीशी माहिती कुठे मिळत नाहीये. बघा, हे द्वारपाल किती उंचच शिल्प आहे ना. हे बघा, हे शिल्प आपल्याला नीट ओळखता येत नाहीये, परंतु मी आपल्या पुढे सादर करायचा नक्कीच प्रयत्न करते, कारण माझा तितकासा अभ्यास नाहीये. किती बारीक काम केलेले, म्हणजे ते खरं तर पाहण्यासाठी यायलाच हवंय. खूपच सुंदर शिल्प साकारलेली आहेत. यांची देखभाल न केल्यामुळेच हे अशा अवस्थेत पाहायला मिळत आहेत. हे बघा, हे इथे शिवलिंग आपण पाहतोय. आतमध्ये जायला खरं तर थोडी भीतीच वाटते, कारण का इथे कुठेही साप लपलेले असतील.
आतमध्ये खूप अंधार आहे, पण माझ्या कॅमेरामध्ये एक अशी विशिष्ट पॉवर आहे, त्यामुळे मी अंधारात पण लाईट कॅप्चर करते.
ओम नमः शिवाय, हर हर Mahadev. तुम्ही माझा आवाज ऐकू शकताय, किती कंपन या आवाजामधून जाणवत आहे.
शंकराला अर्धीच फेरी आपण मारू शकतो. एकदम शांत वातावरण आहे. वरती घुमट नसला तरी देखील इथे आवाज घुमतोय.
या पांडव लेणींबद्दल आणखीन एक माहिती अशी मिळाली की भगवान श्रीकृष्णांनी पाच पांडवांना माता कुंतीसह श्री क्षेत्र माहूरला येण्यासाठी सांगितलं आणि त्यांना याच पांडवलेणीच्या भुयारी मार्गाने पाठवलेलं होतं. त्यामुळे या लेणीला पांडवलेणी असं नाव पडलेलं आहे. आणि सदर लेणी ही बारा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी औरंगाबादच्या पुरातत्व विभागाच्या ताब्यात दिलेली आहे. परंतु मागील पासष्ट वर्षांच्या या काळामध्ये पुरातत्व विभागाकडून या पांडव लेण्यांचा कसलाही विकास झालेला दिसत नाहीये. बघा ना, तुम्हाला तरी दिसतोय का? म्हणजे कुठेही देखभाल केलेली नाहीये. त्यामुळेच इथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या फार कमी आहे, कारण इथे रस्ता नाहीये नीट. केलेल्या आहेत पायऱ्या, परंतु तिथे लाईट नाहीये. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस इथून पांडवलेणी पाहून जातानाची पर्यटक थोडेसे घाबरत असतात, कारण का ते अंधार आहे या सर्व परिसरामध्ये. शिवाय इथे ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाचा हा ठेवा अजूनही विकास झालेला नाहीये, त्यामुळे पर्यटक या लेणींकडे येतच नाहीत. आले तर फारच मोजकी अशी पर्यटक आहेत, जे ज्यांमध्ये मी देखील एक गणली जाईल की मला उत्सुकता होती ही लेणी पाहणं, परंतु ही अवस्था पाहून थोडंसं मन विफल झालंय. बापरे, इथून मला खरं तर जाऊन असं गोल फेरी मारून पुढे यायचं होतं, परंतु डेअरिंगच केली नाही मी, कारण इथे भयानक प्रकार आहे. इथे सर्व वटवाघळं वरती आहेत आणि जरा जरी आवाज झाले ते खाली येत आहेत, त्यामुळे <laughs> मी तिथून गेलेच नाही. घाबरून पटकन आम्ही दोघे देखील बाहेर आलो. आता या गुहेतून आम्हाला जावंसं वाटतंय. ही गुहा पार काशी विश्वनाथ पर्यंत जाते असं म्हणतात, त्यामुळे मला खूप उत्सुकता होती कुठपर्यंत आपण आतमध्ये जातोय, परंतु ते अशी अवस्था पाहिली की जावत नाहीये पुढे, कारण का खूपच सगळीकडे चिखल शेवाळ झालेले आहेत, म्हणजे घसरडं आहे. कारण हे डोंगरांतून झिरपणारं पाणी हे सर्व खाली आलेलं आहे आणि सगळीकडे असं घसरडं झालंय.
पण एकंदरीत इथे खूप थंडावा आहे, छान वाटते, असं वाटतं इथे बसून राहावं.
इथे पंचनाग देवतांची मूर्ती आहे, पण ती नक्की कुठे ते सांगता येत नाहीये. मला असं वाटतं इथेच असावी.
कुठल्या देवाची ही मूर्ती आहे ते काही मला नीट सांगता येणार नाही, कारण इथे माहिती फलक देखील नाहीये आणि मी उगाच चुकीची माहिती मी आपल्या पुढे आणणार नाही. पण तुम्हाला इथल्या पांडव लेणींमधल्या गुहा कशा आहेत ते मी ना दाखवते. या छोट्याशा खिडक्या अथवा हे छोटे दारं आहेत, एकाच खोलीला ही दारं आहेत, जणू काही खिडक्यांचं हे काम करतायत. किती आतमध्ये आहे बघा हे सर्व, म्हणजे खरं आत जायला हवं होतं मी, परंतु लाईट नाहीये. आणि इथे देखील अस्वल लपलेले असू शकतात, कारण इथे माहूर परिसरामध्ये काळे अस्वल असतात, ते जंगल भागांमध्ये फिरतात आणि ही पांडवलेणी जंगलात आहे, म्हणजे थोडं मागच्या बाजूला असल्यामुळे तिथून खाली दरी आहे, तेवढं असं काही आपल्याला जाता येणार नाही आतमध्ये. जर मोठा ग्रुप असता तर एक वेळ मी आत जायचा प्रयत्न केला असता, पण युवराजला घेऊन आतमध्ये जाणं, ही मला मारुती रायांची मूर्ती दिसते असंच मला वाटतंय बहुतेक. तुम्हाला काय वाटतंय, ही कुठली मूर्ती असावी?
आणि या मूर्तीच्या वरती शेषनागाची प्रतिमा दिसते ना, म्हणजे जणू काही शेषनागाने फण काढलेले आहेत.
ही देखील गणपती असावे. आणि इथे आम्हाला एक साप दिसतोय, परंतु तो साप हलत नाहीये. दिगंबर भाईंनी यांना दगड त्या साईडला फेकून बघितलाय, पण तो हलला नाही, पण त्याची ही कात पडली असावी, ही सापाची कातच असावी. त्यामुळे अजूनच आम्ही घाबरून गेलो, आतमध्ये नको जायला, इथे साप वळवळत असेल तर काय करावं. <laughs> खरं तर साप ही आपली देवता आहे, पण तितकं डेअरिंग नाहीये माझ्यात. पण भविष्यात बघूया, नक्कीच जाईन मी सापाच्या जवळ. Sakhi sunayana चॅनलवरील आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय? पांडव लेणींबद्दल काहीतरी ठोस पाऊल उचललं गेलं पाहिजे. सरकारने याकडे व्यवस्थित लक्ष देऊन या प्राचीन अशा पांडव लेणींचं देखभाल, संवर्धन करणं गरजेचं आहे. आणि याकरिता आपण सर्व काय करू शकतो हे मला तुम्ही प्रतिक्रियांद्वारे कळवा. जर तुम्ही काही करू शकत असाल तर नक्कीच ठोस पाऊल उचला आणि ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी प्रयत्न करा. Sakhi sunayana चॅनलवरील सर्व ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व व्हिडिओ शेअर करा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटू पुढील भागात, तोपर्यंत बाय बाय.